नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत talathi bharti परीक्षेमधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल, जेणेकरून तुम्हाला अशीच नवीन नवीन व्हिडिओ भेटत राहतील. चला आता वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, माझ्यासोबत सोबत तुम्ही पण प्रश्नांची उत्तरे सोडवण्याचा प्रयत्न करा. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेनुसार भारताचे राष्ट्रपती कोणत्या प्रकारचे शासन प्रमुख आहेत? आणि या प्रश्नाचे ऑप्शन आहे ए कार्यकारी, बी घटनात्मक, सी हुकुमशाही, डी न्यायपालिकेचे प्रमुख. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर बी घटनात्मक. भारतीय राज्यघटनेनुसार भारताचे राष्ट्रपती घटनात्मक प्रकारचे शासन प्रमुख आहेत. चला आता पुढचा प्रश्न पाहू. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? आणि याचे ऑप्शन आहे ए गोदावरी, बी कृष्णा, सी नर्मदा, डी तापी. जर तुम्हाला प्रश्नांची उत्तरे येत असतील तर तुम्ही कमेंट करा. तर पहा, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी ही गोदावरी आहे. या प्रश्नाचे उत्तर आहे ए गोदावरी. चला आता पुढचा प्रश्न पाहू. महाराष्ट्र राज्य स्थापन करण्याचा कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? आणि या प्रश्नाचे ऑप्शन आहे ए 1947, बी 1950, सी 1956, डी 1960. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर डी 1960. महाराष्ट्र राज्य स्थापन करण्याचा कायदा 1960 वर्षी संमत करण्यात आला. चला आता पुढचा प्रश्न पाहू. खालीलपैकी कोणता शब्द अव्यय आहे? आणि या प्रश्नाचे ऑप्शन आहे ए मोठा, बी सुंदर, सी पण, डी चालला. मित्रांनो, तुम्हाला हा प्रश्न मराठी ग्रामरमध्ये विचारण्यात येईल. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर सी पण. चला आता पुढचा प्रश्न पाहू. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी कोणती शपथ घेतली? आणि या प्रश्नाचे ऑप्शन आहे ए राज्यगडाची शपथ, बी तोरण्याची शपथ, सी प्रतापगडाची शपथ, डी जेजुरीची शपथ. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर बी तोरण्याची शपथ. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी तोरण्याची शपथ घेतली. चला आता पुढचा प्रश्न पाहू. महाराष्ट्रातील महसूल विभाग प्रमुख कोण असतो? आणि याचे ऑप्शन आहे ए जिल्हाधिकारी, बी तहसीलदार, सी talathi, डी पोलीस अधीक्षक. आणि याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर ए जिल्हाधिकारी. महाराष्ट्रातील महसूल विभाग प्रमुख हे जिल्हाधिकारी असतो. चला आता पुढचा प्रश्न पाहू. संगणकाचा मेंदू म्हणून कोणत्या घटकाला ओळखले जाते? आणि याचे ऑप्शन आहे A RAM, B CPU, C hard disk, D monitor. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला माहीत असेल आणि याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर बी CPU. संगणकाचा मेंदू म्हणून CPU घटकाला ओळखले जाते. चला आता पुढचा प्रश्न पाहू. राज्यघटनेतील संघाची सूची किती विषयांचा समावेश करते? आणि या प्रश्नाचे ऑप्शन आहे ए 47, बी 66, सी 97, डी 100. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 66. राज्यघटनेतील संघाची सूची 66 विषयांचा समावेश करते. चला आता पुढचा प्रश्न पाहू. सह्याद्री पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर कोणते आहे? आणि याचे ऑप्शन आहे ए हरिश्चंद्रगड, बी साल्हेर, सी कळसुबाई, डी महाबळेश्वर. आणि पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे सी कळसुबाई. सह्याद्री पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर कळसुबाई आहे. चला आता पुढचा प्रश्न पाहू. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचे प्रधान पुरोहित कोण होते? आणि याचे ऑप्शन आहे ए गंगाभट, बी रामचंद्र अमात्य, सी निसार शहा, डी मोरोपंत त्र्यंबक पिंगळे.
आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, गंगा भट. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचे प्रधान पुरोहित गंगा भट होते. आता पुढचा प्रश्न पाहू. 2024 ऑलिम्पिक स्पर्धा कोठे पार पडल्या? आणि याचे ऑप्शन आहे ए Tokyo, B Paris, C Los Angeles, D Beijing. तर पहा, याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, पॅरिस. चला आता पुढचा प्रश्न पाहू. भारतीय रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय कोठे आहे? आणि याचे ऑप्शन आहे ए नवी दिल्ली, बी मुंबई, सी कोलकाता, डी बेंगळुरू. तर पहा, याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, मुंबई. भारतीय रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय हे मुंबई येथे आहे. चला आता पुढचा प्रश्न पाहू. महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच MPSCची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर पहा, याचे ऑप्शन आहे ऑप्शन नंबर ए 1950, बी 1960, सी 1947, डी 1949. तर पहा, याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर डी 1949. चला आता पुढचा प्रश्न पाहू. संगणक प्रणालीतील बीट म्हणजे काय? आणि याचे ऑप्शन आहे ए माहितीची सर्वात मोठी युनिट, बी माहितीचे सर्वात लहान युनिट, सी हार्डवेअर उपकरण, डी सॉफ्टवेअर प्रणाली. तर पहा, याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, माहितीचे सर्वात लहान युनिट. चला आता पुढचा प्रश्न पाहू. संपूर्ण स्वराज्याची घोषणा सर्वप्रथम कोणी केली? आणि याचे ऑप्शन आहे ए महात्मा गांधी, बी लोकमान्य टिळक, सी जवाहरलाल नेहरू, डी भगतसिंग. तर पहा, याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर सी जवाहरलाल नेहरू. संपूर्ण स्वराज्याची घोषणा सर्वप्रथम जवाहरलाल नेहरू यांनी केली. चला आता पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील कोणता सण धनगर समाज विशेषतः मोठ्या प्रमाणावर साजरा करतो? आणि याचे ऑप्शन आहे ए होळी, बी पोळा, C Gokulashtami, D Diwali. तर पहा, याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर सी गोकुळाष्टमी. आता पुढचा प्रश्न पाहू. पृथ्वीच्या सर्वात आतील थरास काय म्हणतात? आणि याचे ऑप्शन आहे A crust, B mantle, C core, D lithosphere. तर पहा, याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर सी कोर. पृथ्वीच्या सर्वात आतील थरास कोर असे म्हणतात. आता पुढचा प्रश्न बघूया. भारतीय संविधानाचा कोणता अनुच्छेद समानता हक्कांबद्दल आहे? आणि याचे ऑप्शन आहे ए 14, बी 21, सी 32, डी 44. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर ए 14. म्हणजेच भारतीय संविधानाचा अनुच्छेद 14 समानता हक्कांबद्दल आहेत. आता पुढचा प्रश्न पाहू. खालीलपैकी कोणता जैवविविधतेचा धोका नाही? आणि याचे ऑप्शन आहे ए वनीकरण, बी वाळवंट विस्तार, सी जंगलतोड, डी हवामान बदल. आणि याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर ए वनीकरण. आता पुढचा प्रश्न पाहू. महाराष्ट्रातील सर्वात लांब धरण कोणते आहे? आणि याचे ऑप्शन आहे ए कोयना धरण, बी उजनी धरण, सी जायकवाडी धरण, डी ताडोबा धरण. तर पहा, याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर सी जायकवाडी धरण. महाराष्ट्रातील सर्वात लांब धरण हे जायकवाडी धरण आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया. भारतीय रुपयाचे चलन कोण जारी करते? आणि याचे ऑप्शन आहे ए केंद्र सरकार, बी भारतीय reserve bank, C state bank of India, D संसद. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर बी भारतीय रिझर्व्ह बँक. आता पुढचा प्रश्न पाहू.
महाराष्ट्र राज्यात एकूण किती महसूल विभाग आहेत? आणि याचे ऑप्शन आहे ए 4, बी 6, सी 8, डी 10. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर सी 8. महाराष्ट्र राज्यात एकूण 8 महसूल विभाग आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवीन नवीन व्हिडिओ भेटत राहतील.